जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड police patil या पदासाठी जे फॉर्म विद्यार्थी भरले होते त्यांचे परीक्षापत्र आलेले आहेत, ते कसे डाउनलोड करायचे हे आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत थोडक्यात. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपल्याला या ठिकाणी लेखी परीक्षेचे प्रवेशपत्र या ठिकाणी जे लिंक आहे त्यावरती क्लिक करून आपल्या या ठिकाणी आपल्याला पदाचे नाव व तसेच फॉर्म ID या ठिकाणी गेट हॉल तिकीटवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर PDF open होईल. त्यामध्ये आपल्याला आपला जिल्हा, आपला परीक्षा केंद्र यामध्ये पाहू शकता. police patil या भरती परीक्षा 2023 जिल्हाधिकारी नांदेड, लेखी परीक्षेचे प्रवेशपत्र, परीक्षेचे दिनांक व वेळ, त्याचनंतर आपले बैठक क्रमांक, उमेदवाराचे नाव, पत्ता, अर्ज केलेला गाव व तसेच परीक्षा केंद्राचा ॲड्रेससुद्धा इथं असेल. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आपल्यासमोर की आपल्याला काय काय दिलेलं आहे या ठिकाणी. त्याचनंतर उमेदवारांना सर्वसाधारण सूचनासुद्धा दिलेल्या आहेत. परीक्षेमध्ये कोणत्या पेनचा वापर करायचा काय नाही. उमेदवारांनी स्वतःचे ओळख पटवण्यासाठी सुस्पष्ट छायाचित्र असलेला पुरावा म्हणजेच Aadhaar card, PAN card, driving licence, passport किंवा मतदान कार्ड यापैकी एक किंवा दोन पुरावे घेऊन जावे, जेणेकरून तुम्हाला परीक्षेला बसताना काय अडचण येऊ नये. व त्याचनंतर जे आपण आयडेंटिटी पुरावे नेत आहोत त्याची एक कलर कॉपी झेरॉक्स जे आपण घेऊन जायची आहे, जेणेकरून आपल्याला काही अडचण आली तर त्या ठिकाणी एक प्रत जमा करावं लागणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पूर्ण माहिती दिलेली आहे. प्रतिप्रश्न एक गुण असणार आहे, याप्रमाणे 80 गुणाची परीक्षा असेल. उमेदवारांनी काय काय काळजी घ्यायची आहे, काय काय नाही याबद्दल सविस्तर पूर्ण माहिती आपल्या हॉल तिकीटवर दोन्ही पेजवर दिलेली आहे. ते विद्यार्थ्यांनी सर्व समजून वाचून घ्यावी, जसं की तुम्हाला परीक्षेमध्ये काहीच अडचण येणार नाही. यामुळे तुम्हाला रफ पेजसुद्धा तिथं दिले जाईल जे प्रश्नपत्रिकेच्या मागे असेल. तुम्हाला काही प्रश्न असतील, काय चुकीचे प्रश्न आले असतील तर त्याच दिवशी तुम्हाला 14 तारखेला या ठिकाणी तुम्हाला काही जे काही प्रश्नावर शंका होती या मेल IDवर जे चुकीचे प्रश्न आलेले आहेत ते तुम्ही या ठिकाणी मेल IDवर 14 तारखेला रात्री 8 वाजेपर्यंत आपण मेलद्वारे ते सांगू शकता, जेणेकरून तुमचं मार्क वाचतील, तुमचं नुकसान होणार नाही. तर नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढचे व्हिडिओ माहिती मिळत राहतील. धन्यवाद.